मंडळी, तुम्हाला anarase बनवायचे आहेत पण बनवायला वेळ नाही आणि खायलासुद्धा आवडतात, तर असे हे instant anarase एकदा बनवून बघा ना. यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं, अर्धी वाटी चिरलेला गूळ आणि अर्ध केळं घालायचं, एक चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळ किसून घालायचं आणि असं वाटून घ्यायचं जाडसर. यानंतर हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढायचं, चार चमचे दूध घालायचं आणि हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून असा घट्ट गोळा बनवून दहा मिनटं असंच बाजूला ठेवायचं. त्यानंतर समान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, एकसारख्या आकाराचे असे गोळे बनवले. एका ताटामध्ये खसखस घालायची आणि हाताला थोडंसं तूप लावून एक गोळा घ्यायचा आहे, थोडासा दाब द्यायचा, बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा instant anarsa बनवून घ्यायचा. मंडळी, तुम्ही कधी बनवला आहे का असा हा anarsa? इन्स्टंट आहे, तुम्हाला जर बनवायला वेळ नसेल तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पारंपरिक नाही पण इन्स्टंट आहे, नक्की करून बघा. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा बनवून घेतले. आता एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला हे anarase तळून घ्यायचे. हे याची खसखसची बाजू आहे ती वर ठेवायची आणि वरून असं तेल सोडायचं आहे, म्हणजे छान असे सोनेरी रंगावर तळले जातात. पारंपरिक पद्धतीचे anarase खायला तर खूपच चांगले लागतात, पण जर तुम्हाला वेळ नसेल तर या पद्धतीने एकदा हे instant anarase बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.